नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्याला आज वांग्यापासून रेसिपी बनवायची आहे आणि तीही वाटाणा घालून. कांदा, खोबरं, टॅमॅटो असं काहीही घालायचं नाही, तरीसुद्धा ही मस्त खमंग अशी आपली वांगी होणार आहेत. काटेरी वांगी असल्यामुळे ह्या वांग्यांना खूप छान चव असते, कारण का गावरान काटेरी वांगी असतात. अशी सगळी कट करून घ्यायची आपल्याला आणि मध्ये चिरा द्यायचा आहे आणि पाहायचं आहे किडीचा आहे की नाही. अशी सगळी कापून घेते मी आणि त्याला पाण्यामध्ये ठेवायचं आहे. पाण्यामध्ये याच्यासाठी ठेवायचं आहे का वांगी कापल्यानंतर काळी पडतात म्हणून पाणी घालून ठेवायचं. आता एक वाटी वाटाणा घेतलेला आहे, भरपूर सारी कोथिंबीर आहे आणि मिरच्या, अद्रक, लसूण. आपल्याला हिरवं वांगं बनवायचं आहे. आता आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. कोथिंबीर देठांसकट आहे, हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक असं वाटण करून घ्यायचं आपण. जास्त बारीक करायचं नाही, मोठं मोठंच ठेवायचं आहे. आता आपण एक पॅन ठेवून घेतलेला आहे, त्याच्यात घातलेले दोन चमचे धणे, एक चमचाभर छोटा बडीशेप घातलेली आहे, जिरंही घालून घेतलेलं आहे अर्धा चमचा. ते छान असं परतवायचं आहे आणि भाजून घ्यायचं आहे. भाजल्यानंतर बडीशेप आणि जिरं, धणं याचा छान सुगंध सुटतो आणि वेळ लागत नाही भाजायला, पटकन असे भाजून होतात. आता वाटाणाही आपल्याला भाजून घ्यायचा आहे, त्याचा कच्चा पण घालवायचा आहे. वाटाण्यापासून वांग्याची रेसिपी कधी पाहिली असेल किंवा नसेल ती मला कमेंटमध्ये जरूर कळवा, कारण ही आपली वेगळी रेसिपी आहे वांग आणि वाटाणा. छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. वाटाणा कच्चा आहे तो छान परतल्यानंतर नरम होतो आणि छान खमंग लागतो. आता हे हिरवं वाटण वाटून घेतलेलं आहे, धणे जिरे बडीशेप वाटून घेतलेली आहे, ती सुद्धा थोडी मोठी मोठीच वाटलेली आहे, बारीक केलेली नाही. त्याच्यात घालून घ्यायचे सगळे मसाले एका एकत्र करून घ्यायचं आहे. आणि हे केलेलं आहे मी वाटाणा क्रश मिक्सरमध्ये, बारीक केलेले नाही आहेत, क्रश केलेले आहेत. आपल्याला वाटाणा क्रशच करून घ्यायचा आहे, बारीक वाटून घ्यायचा नाही.
असं सगळं एकत्र करायचं आहे आपल्याला छान. कांदा, खोबरं, टॅमॅटो न वापरता इतकी भन्नाट रेसिपी होणार आहे वांग्याची. आता मी आमचूर पावडर घालून घेतलेली आहे त्याच्यामध्ये. थोडंसं चवीनुसार मीठही घालायचं आहे आणि घालायचं आहे गरम मसाला घालायचा आहे थोडासा. लाल तिखट अगदी थोडं नावापुरतं घालायचं आहे. हळद घालून घ्यायचे आणि घालायचं आहे हिंग. वांग्याच्या रेसिपी आणि कोणतीही रेसिपी असली तरी हिंग तेवढाच चव देतो त्या रेसिपीला आणि पोटालाही छान पचण्याचं काम करतो रेसिपी. आता थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये आणि मसाले आणि वाटाणे पूर्ण एकजीव करायचा आहे त्याचा. छान एकत्र करून आपल्याला त्याचा असे छान ग्रेव्ही किंवा मसाला बनवून घ्यायचा आहे. छान सुंदर मस्त अशी रेसिपी होते वांग्याची. झालेला आहे एकत्र करून. आता आपण कट केले वांगी, त्याच्यामध्ये हा सगळं भरून घ्यायचा आहे मसाला एकत्र वाटाण्याचा आणि छान भरायचा आहे. जोपर्यंत वांग्याच्या बुडाशी जात नाही तोपर्यंत हा मसाला आपल्याला भरून घ्यायचा आहे. वांगी भरली वांगी वाटाण्यापासून हिरवी नक्की करून पहा अशी. आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. वाटाणापासून भरलेली वांगी मी केलेली आहेत, खायला एवढं मस्त अप्रतिम लागतात. कांद्या खोबऱ्याच्या वाटाणापेक्षाही सुंदर अशी वाटाणा भरून वांगी छानच लागतात. सगळं असं मस्त भरायचं आहे ठोसून ठोसून, कारण आपल्या वांग्याला तेवढीच अप्रतिम चव येते. भरून झालेली आहे आणि मसालाही थोडासा राहिलेला आहे. छान मी छोटी कुकर घेतलेली आहे, त्याच्यात दोन पळी असं तेल घातलेलं आहे.
जिरी आणि मोहरी याचा तडका दिलेला आहे छान असा. आता वाटण उरलेलं आहे ते त्याच्यात घालून घ्यायचं आहे आणि जिरी मोहरीच्या तडक्यात छान घोळवायचं आहे, म्हणजे ते खमंग होतं. मिक्सरचं भांडं धुवून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पाणी ओतून घेतलेलं आहे. थोडंसं जास्त पाणी घालायचं नाही आपल्याला, थोडंसंच धुतल्यापुरतं घालायचं आहे आणि छान थोडीशी उकळी येऊन द्यायची. आपले वाटाणे परतून घेतलेले आहे, भाजून घेतलेले आहे, त्याच्यामुळे खमंग तर होणारच आहेत, पण तरीसुद्धा छान अशी थोडीशी उकळी आली का अप्रतिम लागते. आता आपण वांगी ठेवून घ्यायची आहे त्याच्यामध्ये. थोडंसं गरम झालेलं आहे, मसाला उकळी आलेली आहे. आता आपली भरली वांगी वाटाण्याने ती ठेवून घ्यायची आहे त्याच्यामध्ये. जरासुद्धा मसाला याच्यातला इकडं तिकडे जाणार नाही, असं भरलं वांगं तयार होणार आहे. वाटाणाचं भरलं वांगं आणि हिरवंगार चमचमीत. आता असं झाकण लावून घेऊ आणि दोन शिट्ट्या घ्यायच्या आपल्याला आणि झटपट आपलं वांगं भरलेलं वाटाणा तयार होणार आहे. नक्की करून पहा वाटाणा भरलेलं वांगं, खूप सुंदर आणि अप्रतिम खमंग चविष्ट अशी रेसिपी होते. झालेले आहे दोन शिट्ट्या. आता आपण उघडून पाहू. अजिबात इकडं तिकडं आपला मसाला न जाता असं वांगं भरलेलं च्या भरलेलं वांगं तयार झालेलं आहे. करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. वाटाण्याने भरलेलं वांगं खूप सुंदर होतं आणि खायलाही तेवढं चविष्टच लागतं आणि दिसायलाही खूप छान दिसतंय. पहा, डोळ्यात भरण्यासारखं. पहा किती अप्रतिम कलर आलेला आहे त्याला. नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा तुम्हाला ही भरली वांगी कशी वाटली. चविष्ट, चटपटीत आणि वेगळा प्रकार आहे वांग्याचा. वाटाणे आपल्याला हिरवेगार आता भेटतात, त्याच्यामुळे हा पदार्थ नक्की करून पहा. छान भरलेलं वांगं तयार झालेलं आहे. कमेंटमध्ये कळवा तुम्हाला हे वाटाणा भरलेलं वांगं कसं वाटलं. चवीला भन्नाट. बाय मैत्रिणींनो.